गेले 5-6 दिवस सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो. काही कामं होती आणि कामांच्या जोडीनेच हॉलिडे वेकेशन मूड पण होता. पण काल काही कार्यालयांना भेटी दिल्या, म्हणजे सरकारी कार्यालयांना, तर तिथून काही माहिती मिळाली. सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर गिरीस्थान जे आहे, प्रसिद्ध महाबळेश्वर पर्यटन केंद्र जे आहे, पर्यटन स्थळ जे आहे, त्याच जोडीला नवीन महाबळेश्वरची आखणी महाराष्ट्र शासनाने केलेली आहे आणि त्यामध्ये 294 नवीन गावांचा समावेश केला जातो आहे. म्हणजे आधीची 235 गावं जी गिरीस्थानात आधीच समाविष्ट केलेली आहेत, त्याच्या जोडीने आणखीन ही 294 नवीन गावं येणार आहेत, जी सातारा, जावळी आणि पाटणमधली असतील. आणि या सर्व प्रोजेक्टसाठी जवळपास 6,800 दशलक्ष रुपये, 680 कोटी रुपयांचा निधी प्रस्तावित केला आहे. त्यातला काही मंजूर झालेला आहे. आणि या नवीन 235 जी गावं असतील त्यांचं क्षेत्र आहे 1,15,300 हेक्टर आणि आधीच्या 294 ते 944 चौरस किलोमीटर. त्यामुळे या संदर्भातला व्हिडिओ बनवावा, माहिती माझ्या प्रेक्षकांपर्यंत, Official Ajay Nikteच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचावी यासाठी नवीन व्हिडिओ करतो आहे. माहिती काल मी त्यांच्याकडे मागितली, ते मला म्हणालेत की आज मी तुम्हाला सगळी माहिती व्हॉट्सअप करतो म्हणून. ती आकडेवारी आली की नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आज किंवा उद्या येतोच. आज येईल असं मला वाटतं आहे ती आकडेवारी. तर त्यामुळे नवीन व्हिडिओची वाट बघा. नवीन व्हिडिओ अत्यंत इंटरेस्टिंग असेल. तुम्हा आम्हा सर्वांचं जे आवडतं पर्यटन क्षेत्र आहे महाबळेश्वर, प्रामुख्याने महाराष्ट्राचं, मराठी माणसाचं एक वेगळाच आपुलकीचा आणि जिव्हाळ्याचा संबंध आहे या महाबळेश्वरशी आणि अर्थातच ते देशामध्ये आणि जगात देखील प्रसिद्ध आहे. तर या पर्यटन क्षेत्राच्या दृष्टिकोनातनं तिथल्या आजूबाजूच्या गावं जी आहेत, जे नवीन ब्रिजेस देखील तिथे होणार आहेत. विद्यमान उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवीन 3 ब्रिजेस तिथे प्रस्तावित केले, त्याची कामं जोरात चालू आहेत असं त्यांनी मला सांगितलं. मी काल तिथे गेलो, त्यातल्या काही ठिकाणचे फोटो काढले, फोटो नवीन त्यांच्याकडनं मागवलेत. मी जे काही फोटो काढले ते देखील तुम्हाला याच्यामधनं दिसणार आहेत. आणि हे जे 3 ब्रिजेस आत्ताचे नवीन मुख्यमंत्री तेव्हाचे तत्कालीन एकनाथ शिंदे आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रस्तावित केले, जी कामं चालू झालेली आहेत ती 3 आणि आधीचा एक अशा 4 नवीन ब्रिजेसमुळे 105 गावं, तब्बल 105 गावं एकमेकांना जोडली जाणार आहेत. याआधी या 105 गावांना बोटीनी प्रवास करायला लागायचा, तर ती 105 गावं या नवीन ब्रिजनी जोडली जाणार आहेत. तर या सर्वच संदर्भातला आपण व्हिडिओ नवीन मी घेऊन येतो तुमच्यासमोर. हे फक्त तुम्हाला कळावं म्हणून हा एक इंट्रोडक्शन व्हिडिओ केला, त्यामुळे कुठेही जाऊ नका, नवीन व्हिडिओची वाट बघा. Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, आणि लाईक करा. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच कळत जातील. सबस्क्रिप्शन नक्की करा. व्ह्युअर्स वाढत आहेत, सबस्क्रायबर्स वाढले पाहिजेत अशी माझी इच्छा आहे. अपेक्षित सबस्क्रायबर वाढले पाहिजेत अशी इच्छा आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विनंती करतो, Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि हा जो व्हिडिओ, हा जो विषय मी तुम्हाला आता सांगितला नवीन महाबळेश्वरचा, हे नवीन महाबळेश्वर गिरिस्थान जे नवीन विकसित करायला घेतलेले आहे महाराष्ट्र शासनाने, त्या संदर्भातला व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत घेऊन येतो आहे. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.